पुण्यातील पिवळी जोगेश्वरी देवीकडे भक्त त्यांचा विवाह व्हावा म्हणून नवस करतात. मूळ तांदळा आणि दर्शनरूपी स्वरूपात ही देवी पाहायला मिळते. दर्शनमूर्तीचे स्फटिक पिवळे असल्यानं ही देवी पिवळी जोगेश्वरी म्हणून ओळखली जाते. पुण्यात तांबडी जोगेश्वरी, काळी जोगेश्वरी आणि पिवळी जोगेश्वरी अशी जोगेश्वरीची 3 मंदिरे आहेत. शुक्रवार पेठेमध्ये पंचमुखी मारुती चौकामध्ये पिवळी जोगेश्वरी देवीचं मंदिर आहे. हे मंदिर जवळपास 200 वर्षापूर्वीचं असल्याचं म्हटलं जात आहे. पिवळी जोगेश्वरी ही लग्न जुळवण्यासाठी प्रसिद्ध आहे. या देवीला पिवळ्या वस्तू वाहण्याची परंपरा आहे. ज्याचं लग्न जुळत नसेल किंवा विवाहात काही अडचणीत असतील तर त्यांनी पिवळ्या तांदळाच्या 5 मुठी देवीसमोर वाहिल्यास त्याचं लग्न जुळून येतं असं म्हटलं जातं. देवीची मूर्ती पिवळ्या छटेची असून तिची उंची 2.25 फूट इतकी आहे. त्या अष्टभुजा देवीच्या हातात विविध आयुध आहेत. पिवळी जोगेश्वरी देवीची मूर्ती ही महिषासुरमर्दिनी स्वरूपातील आहे. हे देवस्थान खाजगी असून सध्या त्याची मालकी सुधा श्रीकांत महाजन यांच्याकडे आहे. सध्या या मंदिराचं व्यवस्थापन कुलकर्णी कुटुंबाकडे आहे. नवरात्रोत्सवात या देवीची विविध रूपांमध्ये पूजा केली जाते. पुणे प्रतिनिधी, Marathi S News.